उमेशजी नमस्कार.
नमस्कार माधुरीताई.
आज तुम्ही आम्हाला 15वा अध्याय जो पुरुषोत्तम योग, त्यातल्या 5व्या श्लोकापासून ते शेवटच्या श्लोकापर्यंतचे श्लोक आणि त्याच्या अर्थांचं स्पष्टीकरण सांगणार आहात, बरोबर ना?
हो, नक्कीच.
मग सुरुवात करणार का?
नक्की नक्की नक्की. नमस्कार, मी उमेश चव्हाण. माधुरीताईंनी मागच्या भागामध्ये आपल्याला जे संसार वृक्षाची माहिती आपल्यासमोर ठेवली होती, जी 15व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी पुरुषोत्तम योगामध्ये आपल्यासमोर ठेवलेली आहे. आता या पुढील श्लोकांमधचा अर्थ आणि श्लोक मी आपल्यासमोर आता सादर करतोय. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर्विमुक्ता सुखदुःख संज्ञैर्गच्छन्त मूढा पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरा गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. श्रोत्रं चक्षु स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनःशायं विषयानुपसेवति. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तो अप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त चेतसा. यदादित्यगतं तेजो जगद्भासयते अखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत् वेद्यो च अहम्. द्वायुमो पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. उत्तमः पुरुषस्त्वन्य परमात्मेत्युदाहृत यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्य ईश्वरः. यस्मात् क्षरमतीतो अहं क्षरादपि चोत्तम अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् मां सर्वभावेन भारत. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मया नघ. एतद्बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जे खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असत्संगापासून मुक्त आहेत, जे नित्यत्व जाणतात, जे भौतिक वासनेतून मुक्त झालेले आहेत, जे सुखदुःखाच्या द्वंद्वातून मुक्त झालेले आहेत, असे ज्ञानीजन त्या परमपदापर्यंत पोहोचतात. जेथे गेल्यावर ते पुन्हा परतून येत नाहीत, अशा त्या माझ्या परमधामाला ना सूर्य प्रकाशित करतो, ना चंद्र प्रकाशित करतो, ना अग्नी प्रकाशित करतो. पुढे म्हणतात ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन, म्हणजे या जगातील सर्वच्या सर्व जीव माझेच सनातन अंश आहेत आणि प्रकृतीमध्ये स्थित मनासहित सहा इंद्रियांना ते आकर्षित करतात. पुढे भगवान श्रीकृष्ण पुनर्जन्माची संकल्पना आपल्यासमोर ठेवतात. ते म्हणतात की ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे जीवात्मा देखील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. हा जीवात्मा कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक आणि मनाच्या साह्याने विषयांचा उपभोग घेतो. जीवात्मा या देहामध्ये देहाचा त्याग कसा करतो, या देहामध्ये स्थित कसा असतो आणि तीन गुणांच्या प्रभावाखाली या देहाचा उपभोग कसा घेतो, हे अज्ञानी माणसं जाणू शकत नाहीत. परंतु ज्यांना ज्ञानचक्षु प्राप्त झालेले आहेत ते लोक हे व्यवस्थितपणे पाहू शकतात. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे व्यवस्थितपणे पाहू शकतात, परंतु ज्यांना आत्मसाक्षात्कार किंवा ज्ञान प्राप्त झालेलं नाही आहे ते लोक हे प्रयत्न करून सुद्धा पाहू शकत नाहीत. संपूर्ण जगाला प्रकाशित करणारं सूर्याचं जे तेज आहे ते माझ्यापासूनच आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात आणि चंद्राचं आणि अग्नीचं तेजही माझ्यापासूनच आहे. गामाविशेष भूतानी धार्यामहमोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक. ते म्हणतात की मी संपूर्ण ग्रहलोकात प्रवेश करून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप चंद्र होऊन सर्व वनस्पतींचं पोषण करतो. पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक. ते म्हणतात की अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता, म्हणजे मी सर्व प्राणीमात्रांच्या शरीरात जठराग्नी होऊन स्थित आहे आणि चार प्रकारच्या अन्नाचं पोषण करण्याकरता मी प्राण आणि अपान वायूशी संयोग साधतो. चार प्रकारचे अन्न म्हणजे जे आपण ग्रहण करतो ते, त्यात खाणं आलं, पिणं आलं, शोषणं आलं आणि चाटून आपण जे ग्रहण करतो ते सर्व ज्या गोष्टी अन्नाच्या बाबतीत होतात त्या याच्यामध्ये उल्लेख केलेला आहेत. <clears throat> पुढे म्हणतात भगवान श्रीकृष्ण की सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानम पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांतकृत वेदविदचाहम. मी सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. माझ्यामुळेच स्मृती, ज्ञान आणि विस्मरण देखील माझ्यामुळेच होतं. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे आणि सर्व वेदांचा निर्माता आणि सर्व वेदांना जाणणारा देखील मीच आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. द्वाविमो पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षर सर्वाणी भूतानि कुटस्थोक्षर उच्यते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की क्षर आणि अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव क्षर आहेत आणि आध्यात्मिक जगतात सर्व जीवांना अक्षर असं म्हटलेलं आहे. या दोहों व्यतिरिक्त एक उत्तम परमपुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्यय भगवंत आहेत आणि तेच तीन लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचं पालनपोषण करतात.
पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी क्षर आणि अक्षर यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे या जगतामध्ये आणि वेदांमध्ये देखील पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. जो कोणी मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष आहे आणि तो सर्वज्ञ पुरुष मला सर्व प्रकारे मला परमेश्वरालाच भजतो. त्यानंतर शेवटी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. असे हे अतिरहस्यमयी गुप्तशास्त्र मी तुला सांगितलेलं आहे. याचं तत्वता ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. माधुरीजी.
उमेशजी, तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला सगळं समजावून सांगितलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.